जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज रोडच्या दुभाजकाला धडकून उसानं भरलेली ट्रॉली पलटी. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज रोड हा मृत्यूचा सापळा बनलाय. मागील पाच दिवसापासून पाच अपघात छत्रपती शिवाजी महाराज रोडवर झालेत. छत्रपती शिवाजी महाराज रोड मध्यभागी लाईटचे खांब लावण्यासाठी दुभाजक केले असून त्या ठिकाणी डांब लावण्यासाठी कट्टे केले आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराज रोडवर पाच दिवस झाले पाच अपघात या ठिकाणी दुभाजकाला धडकून झालेत. तर काल रात्री उसाने भरलेला ट्रॅक्टर हा या ठिकाणी दुभाजकाला धडकून पलटी झाल्याची घटना घडली आहे. तर प्रशासन ही गांभीर्यानं भूमिके भूमिकेमध्ये असून याकडे कोण लक्ष देणार? तर प्रशासन ही गांधारीच्या भूमिकेमध्ये असून याकडे कोण लक्ष देणार असा मिरजकर नागरिक यांना प्रश्न पडला आहे. या अपघाताच्या मालिकेमुळे नागरिक त्रस्त झालेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.